येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रशासनानं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचना आराखड्यावर 2 सप्टेंबरपर्यंत केवळ 16 हरकती आणि सूचना नागरिकांनी दाखल केल्या आहेत. गणेशोत्सवात अनेक जण व्यस्त असल्यानं तक्रारींचा ओघ कमी असल्याचं बोललं जात होतं. मात्र गौरी गणपती विसर्जन होताच या उत्सवातून उसंत मिळालेल्या नागरिकांनी एकाच दिवसात म्हणजे 3 सप्टेंबर रोजी 44 तक्रारी दाखल केल्या आहेत. त्यामुळे तक्रारींची संख्या 60 इतकी झाली आहे. ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत 6 मार्च 2022 रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे येत्या काही महिन्यात पालिकेची निवडणूक होणार आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करून प्रसिद्ध केलाय. गेल्या म्हणजे 2017 साली झालेल्या निवडणुकीत 4 सदस्यांचा एक प्रभाग अशी रचना होती. त्यात 32 प्रभाग 4 सदस्यांचे तर एक प्रभाग 3 सदस्यांचा होता. अशी एकूण 33 प्रभागातून 131 नगरसेवक निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत हीच रचना कायम ठेवण्यात आल्यानं प्रभाग आणि नगरसेवक संख्येत वाढ झालेली नाही. यात 4 सदस्यांच्या प्रभाग रचनेत 50 ते 62 हजार लोकसंख्येचा एक प्रभाग तयार करण्यात आलाय, तर 3 सदस्यांचा प्रभाग 38 हजार लोकसंख्येचा करण्यात आलाय. या प्रारूप आराखड्यावर महानगरपालिकेनं नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्यात. हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी 4 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. गौरी गणपतीचे 2 सप्टेंबर रोजी विसर्जन झालं, त्याची संख्या मोठी होती. गौरी गणपती विसर्जनाच्या 7व्या दिवशी ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकूण 17,939 मूर्तींचं विसर्जन झालं. त्यात 16,944 गणेश मूर्ती तर 995 गौरी मूर्ती होत्या. त्यात 127 सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तींचाही समावेश होता. या विसर्जनानंतर गणेशोत्सवातून उसंत मिळालेल्या नागरिकांनी आता तक्रारी दाखल करण्यास सुरुवात केली असून एकाच दिवसात म्हणजे 3 सप्टेंबर रोजी 44 तक्रारी दाखल केल्या. त्यामुळे तक्रारींची संख्या 60 इतकी झाली आहे. या तक्रारी कोणत्या प्रभागांसाठी आहेत आणि तक्रारींचं स्वरूप काय हे मात्र समजू शकलेलं नाही. अर्ज दाखल करण्याची 4 सप्टेंबर अंतिम मुदत असून याच दिवशी मोठ्या प्रमाणावर तक्रारी दाखल होण्याची शक्यता व्यक्त होते.